नाही मी आलो आहे फक्त मी आलो आहे फक्त भिडेवाड्याचं काम म्हणजे भिडेवाडा आता ती जागा जे जा आहे सुप्रीम कोर्टापर्यंत लढलो आपण आणि जागा ताब्यात घेतली पण पुढे अजून त्याचं काम सुरू होत नाही मध्ये हे दोन अडीच महिने जे आहे आचारसंहिता आणि निवडणुकीमध्ये गेले त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले ज्या वाड्यात राहत होते ज्या ती विहीर आहे बाल संगोपन केंद्र वगैरे सगळं आहे त्या वाड्याच्या बाजूला पाचशे माणसंसुद्धा बसू शकणार नाहीत अशीसुद्धा जागा नाही त्यामुळे ती जागा मोकळी करावी आणि महानगरपालिकेचं आणखीन एक तीनशे मीटरवर सावित्रीबाई फुले यांचं एक स्मारक आहे ते थि जोडण्यात यावं यासाठी आम्ही गेली कित्येक वर्षे प्रयत्न करतो आहे परंतु पाऊल काय पुढे पडत नाही आहे आता मग शेवटी आता काल मला कळलं की दादा इकडे येणार आहेत मिटिंगला आता म्हटलं आमची पण मिटिंग आहे पालकमंत्री आहात तुम्ही आणि मग कोणीतरी मग उपोषणाला बसलं अडचण निर्माण झाली त्याच्यानंतर काहीतरी पावलं उचलायची स सरकारी अधिकारी का काम करत नाही त्यांना करायचं नाही आहे का त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करण्याची आवश्यकता आहे का हे सगळं त्यांना विचारलं पाहिजे त्यासाठी मी खास इथे आलो आहे महापालिकेनं तयार केल्या आर्किटेक्चरल आहेत ज्या आणि राज्य सरकारकडे पाठवून दिल्या त्याच्यापैकी एकही नक्की झालेलं नाही आणि त्याच्यावर सुद्धा निर्णय होत नाही आता बघून आम्ही मी स्वतः करीर जे चीफ सेक्रेटरी यांना पाच सात वेळा फोन करून सांगितलं त्याने दोन तीन मीटिंग घेतलेल्या या बाबतीमध्ये काय करावं कसं करावं काय असावं तिथे आता मी म्हटलं एकदा जर काही करा जे काही करायचं करा। करा, ते सुरू तर करा मग पाहू त्याच्यामध्ये काय ॲडिशन डिलिशन काय करायचं ते नंतर करता येतील आपल्याला शाळेची सुद्धा घोषणा झाली होती जेव्हा भिडेवाड्यामध्ये हो पण आता त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे काही अडचणी आहेत शाळा निर्माण करण्यासाठी तिथे पार्किंगची जागा नाही आहे तिथे आजूबाजूला जे त्यांचं म्हणणं आहे की अनेक शाळा आहेत मग मुलं येतील का तिथे आणि मग त्याच्यासाठी किती माळ्याची बिल्डिंग बांधावी लागेल या सगळ्या पार्श्वभूमीवर मग तिथे कौशल्य विकास असं काही सुरू करावं का स्मारक आणि कौशल्य विकास किंवा इतर काही गोष्टी सुरू करता येतील का स्मारक आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टीचा तिथे कसा मेळ बसेल याचा विचार जो आहे अनेक काय म्हणजे दोन वर्ष तरी निदान आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत तर आता एकदाच आम्ही सांगतो की काही निर्णय घ्या ग्यापन पण घ्या ग्यापन शाळेचा प्रश्न बारगळला काय पुढे नेक्स्ट शाळेचा प्रश्न बारगळ उत्तर दिलं मी तुम्हाला सर तुम्ही नाराज आहात अशी चर्चा कालपासून सुरू होती तुम्हाला राज्यसभा खासदारकीच्या काय कसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज आहे चर्चा म्हणतो मला नाही तुम्हाला तुम्हीच त्याच्यावर मध्ये तुम्हीच करत असता तुम्ही पण बोलला त्याच्यावर सर काल की मी नाराज नाही पण इच्छा होती मला खासदार व्हायचं काय इच्छा मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो आणि दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून मी कामाला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना त्याचं मी म्हटलं बा आता हे बस झालं हे ह्युमिलिएशन खूप होतं आहे काय मी थांबून घेतो काय कारण समोरचा कार कार जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतर सुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे, शिवट चा, शिवट दिवसा चा जा है। जे हो आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता या सगळ्याचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात आमची राज्यसभा जी आहे ती शिल्लक राष्ट्रवादीच्या पुढे पक्षातून काही नाही ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारणात जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे आहे पण नाही होत आहे असेल कदाचित दैवाचा भाग असेल कदाचित काही कंपल्शन्स असतील

म्हणजे महायुती का मागे पडली महाराष्ट्रामध्ये काहीतरी तर विश्लेषण झालं पाहिजे काहीतरी तर अभ्यास झाला पाहिजे माझ्या दृष्टीने हा अभ्यास आहे पण आता मीच काय म्हणतो मुख्यमंत्री पण तेच म्हणायला लागले बाकीचे सगळे जे नेते आहेत ते पण तेच म्हणायला लागले की आपण चारशे पार चारशे पार म्हटल्यामुळे असं लोकांना वाटलं की संविधानामध्ये बदल करण्यासाठी असा प्रचार केला गेला आणि तो प्रचार लोकांच्या मनामध्ये बसला त्याच्यामुळे दलित आणि आदिवासी समाज दूर गेले

पर मी पहले भविष्य में तो कैसे कहीं नहीं सर एक हिंदी में सवाल पूछता हूँ और जब से नतीजे आए हैं चुनाव के संघ काफ़ी आरएसएस काफ़ी आलोचना कर रहा है बीजेपी का और इनफैक्ट एनसीपी के बारे में भी उन्होंने कमेंट किया कि एनसीपी को इसमें लेना कोई ज़रूरत नहीं कि इससे उनका बीजेपी का कैडर नाराज़ हो गया है कैसे देखते हैं आप संघ जो के तो ए, ए कर रहे हैं देखिए अब उनका नाराज होना स्वाभाविक है क्योंकि जब जैसे मैं विश्लेषण करता हूँ कि ये क्यों हुआ वैसे वो भी कर रहे हैं अब मैं ये कहना चाहूँगा कि भाई 48 सीटों में हमको कितनी सीटें दी गई चार और चार में जो है दो सीट जो है वो तो जो शिरू जो है वो शिंदे साहब का आदमी उधर आके और वो बाकी दूसरा क्या है वो परभने वो भी उन्होंने कहा कि एक धनगढ़ समाज को देना चाहे जानकर को तो हमारे पाले में आए दो सीट एक रायगढ़ दूसरी बाराम एक जगह हम जीत गए एक जगह हम हार गए अब उससे कैसे आप बोल सकते हैं कि अड़तालीस सीटों पर परिणाम हुआ हमको तो दो ही सीट मिले सही मायने में लड़ने के लिए दूसरी बात ये मानता हूँ कि थोड़ी सी जो है पीछे हाट हुई है मगर ये देश में दूसरे राज्यों में भी तो ये हुआ है जैसे यूपी कोई भी बोल नहीं रहा था कि ऐसा यूपी में इतने पीछे बीजेपी आएगी मगरा से तो उसके कारण जो है ये सिर्फ अजीत पवार गट, ये है ये कहना मैं वाजिब नहीं समझता हूँ

लोकसभा स्पीकर का चुनाव होना है एनडीए अलायस के तौर पर आप ये जो पद है लोकसभा स्पीकर का वो अलायंस पार्टी को आना चाहिए या फिर बीजेपी को आपका क्या मत है उस पे क्या कह रहे आपके ना मैं लोकसभा का सदस्य हूँ ना राज्यसभा का और मैं, मैं क्या कमेंट करूँ <laughs> उसके बारे में <laughs> सर्थ सर्थ जिनको उसके बारे में जो सोचना है वो सोचेंगे भाई कांदे से भाऊ वाणिज्य मंत्रालय ठरवणार आता साठ सदस्य जे आहे जे अपक्ष आमच्याकडे आले ते पण आमच्याकडे आहेच पंधरा वीस जास्ती मिळतील की नाही लढायला आम्हाला अच्छा आहे हो हो माझा तो माग्र आहे तो साहेब नाशिकचं नेतृत्व करता कांद्याच्या प्रश्नावरती अधिकार गोठवले वाणिज्य मंत्रालय आता थेट दर ठरवणार ठीक आहे का त्यांच्याशी मी बोलेन काय